हे बघा वस्ताद, खेकडे आणलेत, द्या बनवून कस्टमरला. लाईव्ह क्रॅब आहेत बघा, लाईव्ह.
उठाओ. सोडू का?
मोड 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 मोड.
हां,
नाही, सीधा कर ना. अजून एक द्या, अजून एक काढा.
चला आता ग्रेव्ही बनवू. लसूण किंवा हा मिरची, कढीपत्ता,
लसूण, मिरची, कढीपत्ता, कांदा. हा कोणता मसाला?
थोडा मिरची पेस्ट लिया, मिरची पेस्ट,
अच्छा, मिरची पेस्ट,
फिश का स्टॉक पानी.
पाणी.
आप क्रैब डालें.
आता गेला खेकडा. हा, अच्छा, पुरा सब डालने का. आणि मस्त खालून वरून एकदम हलवून घ्यायचा. आता गेला मीठ.
नमक, हाँ, कांदा लहसुन मसाला,
हा,
फिश करी मसाला, गोडा मसाला,
अच्छा,
मिरची.
मस्त खालून वरून हलवून घ्यायचं.
15 मिनिट पकने.
15 मिनिटामध्ये होतो. अरे वा,
करी, हाँ ओके.
मालवणी करी.
आता लावू क्रॅब थाली. सुकट, सोलकढी, फिश अळणी वाटी, इंद्रायणी राईस, क्रॅब करी, 3 पीस सुखामध्ये क्रॅब सुखा, सोबत भाकरी, ज्वारी, बाजरी, चपाती सगळं मिळून. या जेवायला मासोळी हॉटेल, हडपसर, DP road.
मंडळी, खेकडा थाळी आणि ती पण एवढा काळ्या पाटीचा खेकडा होता आणि तो आपल्या हडपसरसारख्या ठिकाणी बनला. मंडळी, मासोळी हॉटेल, DP road, Hadapsar. म्हणजे तुम्ही पाहू शकता, दादा सांगितलंच आहे, भरपूर काय पदार्थ त्याच्यामध्ये. फ्राय पण दिलेले आहे, ग्रेव्ही पण दिलेली आहे आणि फिश आळणी आणि तगडे पदार्थ आहेत. मग महत्त्वाचं सुकट पण तुम्हाला मिळते इथे. वा, ग्रेव्ही ट्राय करूया. बनतं पण इन्स्टंट, पण चव पण तेवढी तगडी आहे. तुम्हाला ट्राय करायचं असेल नक्की या मासोळी हॉटेल, DP road, Hadapsar, Pune.